राज्यामध्ये लवकरच पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघांसाठी निवडणूक होणार आहे. याच पार्श्वभूमीवर पदवीधर मतदारसंघ घ्या आणि शिक्षक मतदारसंघ आम्हाला द्या अशी मागणी शिवसेनेचे नेते शहाजी बापू पाटील यांनी भाजपकडे केलेली आहे.
Mahayuti कडून आम्ही अशी मागणी करू की पदवीधर भाजपला घ्यावा आणि शिक्षक शिवसेनेला द्यावा, एवढी मागणी करून हा प्रश्न कसा मार्ग, कारण हे माहीत होतंय नेते साहेब, हे होतंय शंभर टक्के घडतंय. याला कारण आहे की इतकं इतकं ही चढा काय तुम्हाला त्याला विरोधच नाही. तुम्ही विरोध होतो मी ते आम्हाला काळजी लागली. हे आजी दादा म्हणणार मंगेश असत्या, फडणवीस साहेब म्हणणार मंगेश असत्या, साहेब आपलंच राहायचं पाठीशी.
Zee twenty-four Taas.